आज विधिमंडळ कामकाज समितीची बैठक. अर्थसंकल्पीय अधिवेशनाच्या कामकाजाची रूपरेषा आखणार. 3 मार्च पासून सुरू होणार अर्थसंकल्पीय अधिवेशन. दिव्यातील अनधिकृत बांधकाम जमीनदोस्त होणार. कोर्टानं आदेश दिल्यानंतर ठाणे महापालिकेचा निर्णय. दिव्यातील रहिवाशांचा आत्मदहनाचा इशारा. मीरा रोडमध्ये रिक्षा चालकाची मुजोरी. दुप्पट भाडं देण्यास प्रवाशाचा नकार. प्रवाशाला चिरडण्याचा रिक्षा चालकाचा प्रयत्न. प्रयागराजमध्ये 41व्या दिवशी भाविकांची अलोट गर्दी. गर्दीमुळे 25 किलोमीटर पर्यंत वाहनांच्या रांगा. अर्ध्या तासाचं अंतर पार करायला तब्बल 4 तासांचा वेळ. आज रंगणार भारत पाक सामना. दोन्ही देशांसाठी सामना निर्णायक. कोण मारणार बाजी याकडे लक्ष.